किंवा चपाती सांग खायला मस्त अशी कोसांबरी तर चला ही जी एक रेसिपी स्वागत आहे आज आपण बनवणार आहोत कोसांबरी तर त्यासाठी बघा काकडी घेतले त्या दोन साल काढून स्वच्छ धुवून घेतले किसून बी घेतले गाजर घेतले ते बी किसून घेतले धुवून कांदा घेतलाय कांद्या पाते सकट घेतले आणि हे कांदा घेतलाय तंबाटू घेतले हिरव्या मिरच्या घेतल्या त्याच्या कोथिंबीर घेतल्या पुदीना घेतले शेंगदाणा दही आता काकडी आहे ना कापून घेऊया बारीक का असे बारीक कापायची आता कांदा कापून घेऊया बारीक का? टमाटो बी बारीक कापून घेऊया गाजर बी कापून घेऊया बारीक आता हिरवी मिरची मी कापून घेते पात बी कापून घेते बघा बारीक बारीक कांदे भी येते ना बघा सगळं कापून घेतलेलं आहे आता बनवायला सुरू करूया बॉल घेतले बघा च्या टाकूया गाजर टमाटो काकडी हिरवी मिरची कांद्याची पात कोथंबरी पुदीना दही टाकूया एक वाटी घेतली बघा अर्धी वाटी शेंगदाणा चवीप्रमाणे मीठ थोडीशी साखर आता मिक्स करून घेऊया मिक्स करून घेतले आता खाण्यासाठी तयार आहे आपलं कोसाबरी मस्त झाले नक्की करून बघा तुम्ही बी बघा मस्त झाले कोसामरी आणि करून बघा व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा उद्या भेटूया अशाच नवीन नवीन नवी रेसिपीसोबत दोन खात राहा मस्त राहा शेवटपात्र व्हिडिओ बघटण्यापाय तुमचं सर्वांचं धन्यवाद